शहादा शहरातील लोणखेडा ते पाडळदा चौफुलीपर्यंतच्या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेबाबत प्रश्नचिन्ह न्यूजने बातमी प्रसारित करताच संबंधित विभागाला जाग आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी डागडुजीच्या कामाला सुरुवात केल्याचं चित्र आहे. डामरखेडा पूल कमकुवत झाल्याने अवजड वाहतूक शहाद्यातील याच रस्त्यावरून मार्गस्थ होत आहेत. अशातच या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली होती. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते अशा अवस्थेत असलेल्या या रस्त्यावर कालच सिलेंडर घेऊन जाणारा एक टेम्पो देखील उलटला होता. त्यामुळे सुदैवाने मोठी जीवितहानी देखील टळली होती. याबाबत प्रश्नचिन्ह न्यूजने कालच बातमी प्रसारित करताच त्याची दखल संबंधित विभागाने घेत तातडीने दुरुस्तीच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. प्रश्नचिन्ह न्यूजचा हा इम्पॅक्ट मानला जात आहे. सलाउद्दीन लोहार, प्रश्नचिन्ह न्यूज, शहादा.
शहादा लोणखेडा रस्त्यावर गेल्या महिनाभरापासून खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं होतं. या खड्ड्यांमुळे रोजचे छोटे मोठे अपघात होत होते. या संदर्भात काल प्रश्नचिन्ह या यूट्यूबमध्ये बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही पण प्रतिक्रिया दिल्या आणि आम्ही प्रशासनाला सांगितलं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगितलं तर सदर कामाचं जर तात्काळ सुरुवात केली नाही, रस्ते दुरुस्त केले नाही तर याचे परिणाम भोगावे लागतील. हे इशारा दिल्यानंतर प्रशासनाने तोडकं मोडकं का नसेना पण कामाला सुरुवात केलेली आहे. आम्हाला प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे का फक्त थूक लावून काम न करता चांगल्या पद्धतीने रस्त्याचं काम करावं, नाही तर पुन्हा 2-4 दिवसात जैसे ते परिस्थिती निर्माण होईल आणि पुन्हा अपघातांची मालिका सुरू होईल, असं होता कामा नये. म्हणून प्रशासनाचं आम्ही कौतुक पण करतो, पण यासोबत हे सांगू इच्छितो का फक्त डागडुगीच न करता व्यवस्थितपणे काम करावं. निश्चितच आम्ही तुमचे आभारी असतो.